हिंगोली पोलिसांची अवैध दारू गाळप व विक्री विरोधात विशेष मोहीम राबवून 30 ठिकाणी छापे. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळपासून जिल्ह्यात सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध दारू गाळप विक्री विरोधात विशेष मोहीम राबवून यामध्ये जिल्ह्यात एकूण 30 ठिकाणी छापे मारले आहेत. या छाप्यात हदबट्टी 273 लिटर, सडके रसायन 1723 लिटर, देशी दारू भिंगरी 311 बॉटल असा एकूण 2,10,750 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करण्यात आला आहे. यामध्ये एकूण 30 जणांवर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून आज प्राप्त झाली आहे.